मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होती त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होत एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांना ही नव्हती त्यात मुळामुठामध्ये झालेलं अनुदेखून बांधकाम त्या पाण्या त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी काल जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घराची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाहीये कळलं का गाड्या सगळ्या वाहून दिल्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही मग जर समजा या गोष्टीची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल लोकांचं नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही प्लॅनिंग काय नाही खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला पुढं बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगतोय त्याचंच हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती स्कूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोक राहणार कुठे लोक बाहेर कसे पडतात काही बाबा तिथे काही किती काय आहे टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असावी लागतं हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंग मध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन की वीक कळलं का एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्सस बंद या सगळ्या गोष्टींचा बरोबर होत जाणारी शहर हे थांबत नाहीये आज पुण्यासारख्या शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाहीये पाच पाच शहर झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की एक वेगळी मुंबई झाली आहे पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेतलेली इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधून येणारी जी लोक आहेत त्याला फुकट घर देत तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते धिका मागतायत याला काही सरकार चालवणं म्हणतात का आताच माझ्याकडे एक मुलगा आता काय त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशन बाहेरच्या राज्यामधन मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होतात आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागत आहेत राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये जेव्हा झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली पदा पदा पदाबदा लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत महाराष्ट्र राज्यातली फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडलेत जे या राज्याचे मालक आहेत मला असं मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेलच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेल ते मला असं वाटत हा राज्य सरकारचा विषय आणि राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित की जबाबदारी आहे मला मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पनवेल आणि ठाण्यामधनं लोक आणावी लागतात साफसफाईला सा पुण्यासारखं शहर नाही इथे राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्य आपल्या राज्यातनं सोडा बाहेरच्या राज्यामधलं लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामधली ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी अधिकाऱ्याचं निलंबन या सगळ्या प्रकरणात अधिकाऱ्यांचं निलंबन केलं जातं आणि नंतर परत निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना निलंबनाने काय होईल तुमचं म्हणणं सगळं शांत होईल ज्यांच्या घरामध्ये हो पाणी शिरले मी काल गेलो त्यांच्या गे अंगावर हो एक कपडा होता फक्त आता समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करू काही होत नाही प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतः लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये उल्लेख केला आ... आ... के की पुण्याची पाच शहरं झालेली आहेत गेले पंधरावीस वर्ष एक विषय सुरू आहे की पूर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका आहे आणि का शरद पवारांनी आता स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका करून प्रशासनाचा काम धक्का होणार आहे का हे प्रश्न आहे मला बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखादं शहर असतं तिथे खूप एजन्सी काम करत असत बरोबर आहे त्यांनी काल म्हटल्याप्रमाणे साधारण मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका आहे माडा आहे अजून काही काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पण आहेत या सगळ्या ज्या काही आपण काय संस्था ज्या काही म्हणू आपण सरकारच्या यांची एकत्र कधी बैठक होते का कोणीतरी यायचं पाईपलाईन झाल्याची पाईपलाईन घातली फुटपाथ केला फुटपाथवाले व फुटपाथवाले येणार नवीन ताईल बसवायला हे सतत चालू राहतं याच कारण टेंडर निघाली की पैसे काढता येतात त्यातून त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाही चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाही मी बघाशी म्हटलं ना हे सगळं नेक्सेस आहे ने आणि हे मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे मी परत तेच सांगतो ना आता एक असली काय आणि स्वतंत्र असली काय मुळात जर यांच्या बैठका जर होणार नसतील तर ते तेही बर्बाद होणार या शहराबद्दलचा मी कालच्या पदवीशी बोललो होतो मला त्यांचं त्यांचं हिंमत त्यांची की दोन तीन दिवस झाले त्यांचा मुलगा गेलाय आणि त्या ज्या प्रकारे बोलल होत्या की माझा मुलगा गेलाय आता तो काही परत येणार नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे मला असं वाटतं की हे जर एका माकेला कळू शकत असेल ते प्रशासनाला नाही कळत हे बसलेले आहेत इथे स्वतःच्या पोटचा गोळा गेलेला आहे पोटातला स्वतःचा मुलगा गेलाय तो, गेला गेला तो तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोल होत्या मला खरच आश्चर्य वाटलं काय एखादा प्रकल्प समजा आणायचा तर तो, तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून तुम्ही आणत का नाही या बस आमच्या मनामध्ये आला आम्ही हा प्रकल्प करणार आहोत का काय पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहेत का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही काळभेर आहे का त्याच्यामध्ये विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे कुठं आभाळातून आठवत आहे का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवते का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन जर मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना नागरिकही आले होते सगळ्यांसमोर दिलं ना त्याच्यामध्ये काही लपवाछपी नव्हती ना मग जर समजा केंद्र सरकारच्या तरी एका आर्किटेक्टने असं येऊन इकडे काम करायची आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही वारंवार टाउन प्लॅनिंगचा उल्लेख करताय शहराचा मूळ प्रॉब्लेम हा अनऑर्गनाईज सिटी हा याचा आपण उत्तर जर ना तर एका या शहरात होते शहर वाढत असताना महाराष्ट्र नवनिर्वाय राजकीय पक्ष म्हणून आणि तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा या सगळ्या प्रोसेसचा एक भाग राहिले आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही नक्की कशा पद्धतीने अन्यास करणार आहात मला प्रश्न माझं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडनं डेव्हलपमेंट प्लॅन फक्त येत्या कामाने टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर इतकं विस्कटली आहे घडी या शहराची ती बसवायची मला असं वाटतं आपापसातले हेमे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी जर एकत्र बसलं तर या पक्ष या शहराचा प्रश्न सुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे टाउन प्लॅनिंग हा जो विषय आहे तो तुमच्या अजेंडावर मुंबई नाशिक नागपूर प्रत्येक ठिकाणी का अर्थातच अर्थातच त्यांचं लक्षच नाहीये कोणाचं म्हणून मी तुम्हाला मी आपण टेस्टेच बोलतो असं नाही काय वाटतं मला मी बघायची तुम्हाला सांगितलं की सगळ्या एजन्सी एकत्र काम करत नाहीत त्याच्यामुळे झालेला हा सगळा विचका आहे मला असं वाटतं मी आपण ना ज्या गोष्टी बोलतो हे रॉकेट सायन्स नाहीये ते अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट ही पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण व्हायला व्हायलाय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का, पहले का हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळेच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते तर ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे उत्पादन कोविषयीसी ची पण विद्यार्थी आहेत पण विद्यार्थी आहेत त्यांना लागू होत म्हणजे घेऊन सरकारी नोकरीमध्ये प्रमाण आजच मुंबईला अधिकारी म्हणून दाखल झाले आपण आणि खास करून जी विश्वासार्हता आहे तर ती कुठेतरी यामुळे तुम्हाला युपीएससी आणि या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्यात मुळात सरसकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यातला सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे इथे त्या पोर्शीचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्या त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांच काय झालं त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये तो श्रीमंत कोणतरी पोरशे घेऊन गेला पण बातम्या त्याच्याच येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी दुसरा प्रश्न असा आहे की मराठीचा विषय आहे मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते बाल भारतीने वापरले गेले त्याच्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि मराठी एमआरसी मराठीचा मुद्दा जोडला ते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिश चे शब्द याला आहे होऊ मराठवाड्यात जो जातीवाद वाढलाय त्यांचं भाष्य तुम्ही यापूर्वी पवारांवर तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर तुम्ही कसं तर हे पहिलं एक स्टेटमेंट काही वाचलं नाही तरी गेलं तरी काल पवारसाहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त बाकी काही नाही गंभीर घटना संभाजीनगरपालिकेची एका मुली म्हणजे आंतरजातीय गोवा किंवा का गोवा त्या नाव आई भावानी आणि माता ऑनर केली आजही आपण मला असं वाटतं मी या विषयावरती बोललो होतो या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत मग काय म्हणत तुम्हाला कालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टी असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला फक्त काही भीती नावाची गोष्ट उरलीच नसते तर मुंबईमध्ये अशी अनेक प्रकरण झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत आता त्याच्यावरती समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात लांबच राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलो पण अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही जे चालू आहेत ना मी तुम्हाला सांगतो मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलनच वेळ का पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण तुला मन कलुषित करण्यात जी सुरू आहे हे काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्र त्या दिवशी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये राजकारण्यानी या गोष्टीचा विचार केला पाहिजे तुमच्यामधले काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय करायचं असेल ते करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्र भविष्य हे काही चांगलं नाही <laughs> <laughs> या संदर्भात तारांगी लोकांची फसवणूक करतायत काळगिल्ल्या बांधकाम आहे ती मारून टाकाव बनत झालेली आहे विधानसभा निवडणुकांसाठी काही स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी आत्ता सांगितलं सगळ्या गोष्टी जनांके बसवून लोकांची वाटत